Pruthviraj Mohol की महेंद्र गायकवाड यंदाचा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. फायनलपर्यंत सगळं काही सुरळीत सुरू होतं. नामवंत मल्ल भिडले, कमी अनुभवी मल्लांनी मोठ्या मल्लांना धक्का दिला, त्यामुळे फायनलचा दिवस सुद्धा चुरशीचा होईल असं बोललं जात होतं. पण फायनलचा दिवस गाजला तो वादांमुळं. मॅटवरची फायनल शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झाली. त्यावेळी सामन्याचा निकाल लागल्यानंतर वाद झाला. तर किताबाच्या लढतीत पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यात कुस्ती झाली, पण याही वेळी वादाची परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर महेंद्रनं कुस्ती सोडली आणि पृथ्वीराज मोहोळला महाराष्ट्र केसरी म्हणून घोषित करण्यात आलं. पण या दोन्ही सामन्यांवेळी नेमकं काय झालं, वाद कशामुळे झाले, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघू किताबाच्या लढतीत नेमकं काय झालं. किताबाची लढत सोलापूरचा महेंद्र गायकवाड आणि पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झाली. महेंद्रनं मातीच्या फायनलमध्ये परभणीच्या साकेत यादवचा पराभव केला होता, तर पृथ्वीराज मोहोळनं मॅटच्या फायनलमध्ये डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षेला पराभूत केलं होतं. फायनलच्या पहिल्या फेरीत दोन्ही पैलवानांमध्ये चांगली फाईट झाली. दोघं सुरुवातीला एकमेकांची ताकद आजमावत होते. दोघांमध्ये झटापट झाली, ज्यात महेंद्र गायकवाडचा कॉस्ट्यूम फाटला. त्यामुळं मॅच थोडा वेळ थांबवण्यात आली होती. महेंद्रनं कॉस्ट्यूम बदलला आणि मॅच पुन्हा सुरू झाली. पहिल्या फेरीच्या शेवटी पृथ्वीराजनं एक शून्यनं आघाडी घेतली होती. दुसऱ्या फेरीची सुरुवात दोघांनीही आक्रमकपणे केली. दोघं डाव टाकत होते आणि एकमेकांचे वार डिफेंड करत होते. महेंद्रनं सुद्धा एका पॉइंटची कमाई केली आणि मॅच एक एक न बरोबरीत झाली. शेवटच्या तीस सेकंदात दोघांनी जोर लावला. मॅच संपायला अठरा सेकंद बाकी असताना मोहोळनं जोर लावून महेंद्रला मॅट बाहेर ढकललं. याचे त्याला दोन पॉइंट्स मिळाले. पण मोहोळच्या सहकारी मल्लानं मैदानावर येत आपलं लक्ष विचलित केलं असा आक्षेप महेंद्रनं घेतला. त्यावेळी पुन्हा गोंधळ झाला. काही पैलवान आणि पोलीस स्टेजच्या दिशेनं आले. मॅच पुन्हा थांबली. त्यानंतर महेंद्र गायकवाडनं मैदान सोडलं आणि पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित करण्यात आलं. महाराष्ट्र केसरी झालेला पृथ्वीराज मोहोळ हा पुणे जिल्ह्यातल्या मुळशी तालुक्यातला मल्ल. मुळशी तालुक्यातलं मुठा हे त्याचं मूळ गाव. या गावातच महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली होती. पृथ्वीराजला कुटुंबातूनच कुस्तीची शिकवण मिळाली आहे. तो मोहोळ कुटुंबातला चौथ्या पिढीचा पैलवान. त्याचे वडील राजाभाऊ मोहोळ मोठे पैलवान आणि उपमहाराष्ट्र केसरी. पुण्यातल्या खालकर तालमीत पृथ्वीराज सराव करतो. त्यानं दिल्लीच्या छत्रपाल स्टेडियममध्ये प्रसिद्ध सतपाल आखाड्यात कुस्तीचे धडे घेतलेत. तिथे तो मॅटवरची आधुनिक कुस्ती शिकला. याच आखाड्यातून रवी दहिया, सुशील कुमार यांच्यासारखे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पैलवान समोर आले आहेत. maharashtra kesari दोन हजार पंचवीसच्या गादी विभागातल्या सेमीफायनलमध्ये पृथ्वीराज मोहोळ समोर मुंबईच्या सतपाल शिंदेचं आव्हान होतं. या सामन्यात त्यानं दहा शून्यनं दिमागदार विजय मिळवत फायनलमध्ये प्रवेश केला.
पृथ्वीराजनं पहिल्याच मिनिटात एकेरी पटावर ताबा मिळवत दोन पॉईंट्स कमावले. यानंतर त्यानं लागोपाठ दोनदा मोळी बांधून चार पॉईंट्स, स्टेप आउटच्या नियमानं एक पॉईंट आणि खिमेच्या पकडीतून पाठीमागे जात दोन पॉईंट मिळवले. हाफ टाइम पूर्वीच तो नऊ शून्य असा आघाडीवर होता. हाफ टाइम नंतर त्यानं एक पॉईंट मिळवत फायनलमध्ये प्रवेश निश्चित केला. पण मॅचच्या फायनलमध्ये त्याची आणि शिवराज राक्षेची कुस्ती झाली, जी गाजली वादामुळं. मॅटवरच्या फायनलमध्ये नेमका काय वाद झाला तर स्पर्धेतली मॅचची फायनल राजगुरुनगरचा शिवराज राक्षे आणि मुळशीचा Pruthviraj Mohol यांच्यात झाली. शिवराज राक्षे आणि Pruthviraj Mohol यांच्यातली कुस्ती एकदम अटीतटीची सुरू होती. पहिली फेरी संपायला आली असताना पृथ्वीराजनं शिवराजला बगलेत पकडत खाली पाडलं. शिवराज पाठीवर पडला आणि पंचांनी पृथ्वीराजला विजयी घोषित केलं. त्यानंतर मैदानावर पृथ्वीराज आणि त्याच्यासोबतच्या पैलवानांनी जल्लोष सुरू केला. पण त्याचवेळी शिवराजनं पंचांचा हा निर्णय स्वीकारायला विरोध केला. त्याचं म्हणणं होतं की माझी पाठ टेकलेली नाहीये, पंचांनी घाईत निर्णय दिला, मी रिव्ह्यू मागितला होता. हे सगळं घडत असतानाच शिवराजचे कोच आणि शिवराजच्या सहकारी पैलवानांनी सुद्धा पंचांचा निर्णय मान्य नसल्याचं म्हणत त्यांच्याकडे दाद मागितली. या सगळ्याचं पर्यायवसान मैदानातच सुरू असलेल्या वादात झालं. मॅटवर प्रचंड गर्दी सुद्धा जमली. वाढलेली गर्दी पाहून पोलीस आणि जवान मैदानात आले आणि त्यांनी या सगळ्या वादात मध्यस्थी करायला सुरुवात केली. आर्मीचे जवान आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी सगळ्या पैलवानांना मॅटवरून खाली उतरवलं. पोलिसांनी शिवराज राक्षेला तंबी दिली आणि मैदानाबाहेर नेलं. पण त्याआधी शिवराजचा मैदानातल्या पंचांशी वाद झाला. शिवराज तेव्हा स्टेजवर होता तर पंच खालच्या बाजूला होते. तेव्हा शिवराज राक्षेनं पंचांची कॉलर धरली आणि रागाच्या भरात त्यांना लाथ मारली. यामुळं मैदानावर प्रचंड गदारोळ झाला. इतर सहकारी मल्लांची झटापट झाली, पण पोलिसांनी मध्यस्थी करत सगळ्यांना बाजूला नेलं. यानंतर काहीच वेळात माध्यमांच्या प्रतिनिधींनी शिवराज राक्षेशी संवाद साधला. त्यावेळी तो म्हणाला, मला हा निर्णय मान्य नाही. कुस्तीमध्ये दोन्ही खांदे टेकले असतील तर हार मानण्यात येते. मला रिव्ह्यू दाखवा. जर माझे दोन्ही खांदे टेकलेले दिसले तर मी हार मानायला तयार आहे. पंचांनी माझ्यावर अन्याय केला. मी पुणे जिल्ह्याचा ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणार म्हणून माझ्यावर अन्याय झाला. मला पराभूत करण्यासाठी हे जाणून बुजून करण्यात आलं. मी रिव्ह्यूची मागणी केली आहे. सामन्याचा व्हिडिओ पाहून त्यावर निर्णय द्यावा. कुस्ती चितपट झाली नाही तरी पंचांनी मला पराभूत घोषित केलं, त्यामुळं रागाच्या भरात त्यांना लाथ मारली, असंही शिवराज म्हणाला आहे. दुसरीकडे शिवराज राक्षेच्या कोचनेही हा निर्णय मान्य नसल्याचं म्हणत पंचांवर आरोप केले आहेत. ते म्हणाले की कुस्तीत दोन्ही खांदे टेकले असते तर शिवराज हारला असता. तसं असतं तर मी स्वतः त्याला बाजूला नेलं असतं, पण पंचांच्या निर्णयावर अपील देणं गरजेचं होतं. रेफरीनं स्क्रीनवरती पाहून निर्णय देणं गरजेचं होतं. तसं काहीच घडलं नाही. आम्हाला हा निर्णय मान्य नाही. या सगळ्या राड्याबद्दल शिवराज राक्षेचे वस्ताद आणि प्रसिद्ध पैलवान काका पवार यांनीही प्रतिक्रिया दिली. काका पवार म्हणाले, दोन्ही पैलवान महाराष्ट्राचे आहेत, पंचांनी जाणून बुजून अन्याय केला. शिवराजला कसं काय चितपट देण्यात आलं माहित नाही. शिवराजच्या पाठीचा अर्धा भागच टेकलेला आहे, पूर्ण भाग टेकलेलाच नाही. काका पवाराचा पैलवान आहे म्हणून अन्याय केला का, असा सवालही काका पवारांनी उपस्थित केलाय. काही माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार हा सगळा rada झाल्यानंतर या दोन्ही पैलवानांना मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे नेण्यात आलं. पण शिवराजनं आपण सामन्याच्या निर्णयाच्या रिव्ह्यूची मागणी केली आहे असं सांगितलं, पण पंचांचा निर्णय अंतिम ठेवण्यात आला, त्यामुळं पृथ्वीराज पुढे आला. पण या सगळ्या राड्यावर कुस्ती संघटनेकडून काय भूमिका घेतली जाते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण फायनलचा सामना झाल्यानंतर पंचांनी शिवराज राक्षेवर कारवाई करावी अशी मागणी करत मैदानावरच ठिय्या मांडला होता. दोन वर्षांपूर्वी पुण्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेवेळी महेंद्र गायकवाड आणि सिकंदर शेख यांच्यात मातीवरची फायनल झाली होती, ज्यात महेंद्रनं बाहेरची टांग हा डाव टाकत चार गुण मिळवले आणि कुस्ती जिंकली. पण हा डाव नियमबाह्य आहे आणि सिकंदर डेंजर पोझिशनमध्येही नव्हता, तरीही महेंद्रला चार गुण कसे दिले यावरून वाद झाला. त्यानंतर पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सिकंदरनं फायनलमध्ये शिवराज राक्षेला हरवत महाराष्ट्र केसरीची गदा जिंकली होती. तर यंदा डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या शिवराजवर अन्याय झाल्याची चर्चा झाली. मैदानावर घडलेल्या वादाचं रूपांतर गर्दी आणि हातापाईमध्येही झालं. या सगळ्यानंतर पृथ्वीराजनं महेंद्र गायकवाडवर मात करत कुस्ती जिंकली आणि महाराष्ट्र केसरीची यंदाची गदा उंचावली. त्यामुळं पृथ्वीराजवर कौतुकाचा वर्षाव होतोय, पण यंदाच्या महाराष्ट्र केसरी कुस्तीनंतर चर्चा होतीये ती वादाची. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.